आ, ते जय खानदेश भाऊसोनी, कसा आहे तुम्ही? मजा मात ना? मजा मात राहा ना, कसान बात टेन्शन ले. आणि तुम्हाला भाऊ आको एक नवीन व्हिडिओ मा इला गेले. आज ना व्हिडिओ इतला खतरनाक बनाय ना, पुरा खतरनाक. फक्त व्हिडिओ तुमले शेवटपर्यंत दखना पडीन. कसा वाटना, काय वाटना, कमेंट मा नक्की सांगजात. आणि तुम्ही म्हणा यूट्यूब चॅनलवर नवीन होणार ते सबस्क्राईब करानं विसरानं नाही भाऊसोन, सबस्क्राईब करानं विसरानं नाही. हां, ते भाऊसोन हा व्हिडिओ असा बनणार राहू, आता आम्ही जायरा रील बनावाले ते आम्ही कितला दूर जातं आणि कितली मेहनत करतोस तुमल्या व्हिडिओ मा बटती की फक्त व्हिडिओ तुमले शेवटपर्यंत दखना पडी. ते चला मग आता जायरा होत आम्ही ना ते वावर मा तडी इथलं भारी खतरनाक लोकेशन आहे, ते तडे जायरा होत पटा काटाला कुटाला आहेत भाऊसोन. ते काय करतस, एक रील ना मागे बलती मेहनत लेणी पडस. ते चला मग जायरा होत आते लोकेशनवर. हां, ते भाऊसोन व्हिडिओ आज असा बनाय, अं, शेकी शेकी गाणं ऐकले का संजू राठोड? हां, ते येस ना गाणं आहे, ते गाणं मा शेवटला त्या दोन शब्द आहेत, त्यांना अर्ध आपण बनायत रील. ते आपण रील अशी बनायत पुरी खतरनाक बनावायत, तुमले दखणी होणार ते इंस्टाग्राममा जाईस दखी लेवानं. हां, ते आम्ही आता लोकेशन तर खाली लागेल त्याच्या गाडी वावर आहे, वावर मग असं वावर दख नाही ना, असं निम दख नाही तडे असं झोपेल ना व्हिडिओ आहे खतरनाक हो आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत दखा ना. ते चला आता आम्ही जाहीर लोकेशनवर तडे भारी दिकी तडे उभा राहिली सुट तडे बनावायला लागजो सुट. अरे जगा इथलं भारी वाटणार ते तडे हिरवं हिरवं. ते पावसन आडे बरं वाटणार ना, थोडंसं काहीतरी नवीन वाटणार ना आडे, ते दखूत आडे वाटणं चांगलं, ते आडे बनावत नाही ते पुढे जासूत मग. दगा लोकेशन तरी बरं आहे आडे, आडे निमकाले किंवा तडे सौर ऊर्जान काले किंवा आडे आडे नाही भेटणं ते तसं जासूत, पण आज बनावसूत म्हणजे बनावसूत डायरेक्ट. ते चला आडे काहीतरी लायले कोणीतरी, हे का काहीतरी लायले आडे, त्या मग सावधान होई जावानं. चला तडे जाऊ आणि दखूत तडे चला. ते पावसन तडे तुमले दकाड ते तडे एवढं काय खास लोकेशन नाही होतं भारी, एवढं काय वाटी नाही राहतं भारी. ते आता आडे येलेत आपण तडे दिकी राहणार थोडं मस्त आहे का, थोडं थोडं हिरवं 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 बी आहे भारी दिकी राह ना. ते जाऊ तडे ते भाऊसन आजनी रील खतरनाक बना आहे. फक्त तुमले दखनी होणार ते तडे जायसनी दखणं पडी, इंस्टाग्रामले जायसनी दखणं पडी. आणि तुम्ही म्हणा यूट्यूब चॅनलवर नवीन होणार ते तुमले सबस्क्राईब करणं पडी. आणि व्हिडिओ चांगला वाटणार ते लाईक बी करानं, कमेंट बी करानं, शेअर बी करानं. आणि नाही चांगला वाटणार ते डिसलाईक कर द्यावानं, काही वांदा नाही भाऊसून. ते चला बोलतो भारी डायरेक्ट हिरवं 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 इथलं भारी वाटणार ना. चला मग आता तडे जाई राहू, तडे तुमले डायरेक्ट भेटस मी तडे. हा ते भाऊसन आमले लोकेशन ते सापडी जायले आडे व्हिडिओ बनवणार असं, पण आमले व्हिडिओ मा लागाय एक असं पिष्ट लागाय, एवढं हात नाही एवढं पिष्ट लागाय. ते पिष्ट ते काही सापडी नाही राहणं चालं, ते दखूत आते सापडी जाय ते चांगलं चांगलं नाही सापडणं ते जाऊ द्या ना होतं. पण व्हिडिओ ना खतरनाक बनाय, जबरदस्त व्हिडिओ आहे डायरेक्ट. ते चला आडे भेटी घेते ठीक, नाही भेटणार ते मग डायरेक्ट तसाच व्हिडिओ बनायला सुद्धा. का कितलं भारी वाटणार लोकेशन, एक नंबर आहे डायरेक्ट असं. कितलं भारी वाटणार मागे डायरेक्ट एक नंबर वाटणार. ते चला आता आडे हिला गेले आपण आता आडे बनवसूत व्हिडिओ. हा ते भाऊसोन आमले लागा होतं पिष्ट ते एवढं सापडले तेव्हा आम्ही एक डोकाना इस्तेमाल कर ते आहे का ते आता आम्ही असं लिसूत दिसूत डायरेक्ट खुशी ते असं <laughs> ते असं पिष्ट लागाय आमले ते आमले आता अर्जन मग काय सापडी नाही राहिनं. ते आम्ही करा होतं असं ट्राय होई घ्यायला ते चांगलंच चांगलं होई घे ते चांगलंच चांगलं नाही ते मग दखूत ते पावसन होई घे फायनली होई घे ते असं असं हा हच अच्छा <laughs> असं करणार पावसन ते चलो. हाय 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 काय काय रे काय रे तगाड तगाड काय ते भाऊसन का आम्ही असं बनायला होतं अरे नाकमा घाला नव्हतं ते मला शिकी खसाखस लगे ती सांगी घरी नाही जायचंय का, घरी खावला ना काम आहे का असं तसं बोलेले. खतरनाक कॉमेडी आहे तुमले दखाना होणार ती रील ते इंस्टाग्राममा जावा आणि चांगली वाटणे ते लाईक बी करा ना, कमेंट बी करा ना. ते आपले आडे रील शूट होई झाले ते चला मग आता जाऊ डायरेक्ट घर. ते भाऊसन अहो व्हिडिओ वाटना होणार तुमले चांगला ते लाईक करा ना, कमेंट करा ना, शेअर करा ना. हां आणि नाही वाटणार चांगला ते डिसलाईक करीस नाही चाललं जा ना, काय वांदा नाही. चला मग आता भेटू दुसरा व्हिडिओ मा. ते व्हिडिओ तुमले चांगला आवडना होणार ते सबस्क्राईब करानं विसरानं नाही. ते चला मग भेटू दुसरा व्हिडिओ मा. मना गाव मना देश, जय खानदेश, बाय बाय, टाटा.
<laughs>